रब्बी हंगामातलं महत्त्वाचं पीक असलेल्या ज्वारीवर अमेरिकन लष्करी अळीनं हल्ला केलाय. ज्वारीच्या कोठारावरच अमेरिकन लष्करी अळीनं हल्ला केल्यामुळे बळे बळीराजाच्या चिंतेत भर पडली. लष्करी अळीचा प्रादुर्भाव खूप वेगानं होत असून सोलापूर जिल्ह्यातल्या मका आणि ज्वारीवर याचा प्रादुर्भाव झालाय. तर लातूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना देखील हरभरी हरभरा पिकावर पडलेल्या लष्करी अळीचा फटका बसलाय. लष्करी अळीच्या हल्ल्यामुळे रब्बीतल्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या हरभरा पिकांवर परिणाम होणार असल्यानं शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय. लातूर तालुक्यातल्या खुंटेफळ गावातल्या शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा नव्यानं संकट ओढवलंय. अकोल्यातल्या गोटफोडे परिवारानं छतावर सेंद्रिय शेती फुलवली आहे. गोटाफोडे यांच्या छतावर सध्या हरभरा, तूर, केळी, वांगी, पालक अशा विविध प्रकारची शेती करण्यात आली आणि ही संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीने केली गेली आहे. घरातलं वाया जाणारं पाणी, निघून निघणारा कचरा यापासून कंपोस्ट खत, लिक्विड फर्टिलायझर तयार करून शेतीसाठी त्याचा वापर केला जातो. ज्वारी पिकावर लष्करी अळीनं हल्ला केला आणि त्यामुळे सोलापूरमधले शेतकरी हवालदिल झालेत. तर लातूरमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना हरभरा पिकावर पडलेल्या लष्करी अळीचा फटका बसला आणि या लष्करी अळीच्या पिकामुळे अळीच्या हल्ल्यामुळे रब्बीतल्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या पिकांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तर अकोल्यात गोटफोडे परिवारानं छतावरच सेंद्रिय शेती फुलवली आहे. गोटफोडे यांच्या छतावर सध्या हरभरा, तूर, केळी, वांगी, पालक अशा विविध प्रकारची शेती करण्यात आली आणि महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीने केली गेली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी काल पंढरपूर इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी आले होते. त्यावेळी राज्यपाल मंदिरात प्रवेश करताना एका भाविकानं त्यांना तुळशीची माळ घातली. त्यानंतर राज्यपालांनी सगळे प्रोटोकॉल बाजूला सारले आणि एका लहान मुलाच्या गळ्यात माळ माळ घातली. अलिबाग इथल्या दोन वर्षीय मौश पाटील या बालकाचं कौतुक केल्यानं तिथले भाविक आश्चर्यचकित झाले. राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी हे काल सोलापूरच्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्याच्यातून वेळ काढत त्यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांबरोबर मंदिराची विकास कामं आणि जिल्ह्याच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. All India cycle polo association आणि गोंदिया जिल्हा सायकल पोलो असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने नॅशनल पोलो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. गोंदिया क्रीडा संकुलात तेविसाव्या ज्युनियर आणि एकविसाव्या सिनियर महिला आणि सतराव्या सब ज्युनियर महिला मुलींची पोलो स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत राज्यातून सातशे पेक्षा जास्त स्पर्धक सहभागी झालेत. निरामय आणि सुदृढ आरोग्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित रन भुसावळ रन ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला भुसावळकरांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी सुमारे दोन हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती.
भुसावळमध्ये काल मध्य रेल्वेच्या व्यवस्थापकांकडून भुसावळ खांडवा दरम्यान पाहणी करण्यात आली. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक संजीव मित्तल यांनी ही पाहणी केली. यासोबतच त्यांनी रावेरमध्ये rail colony, Raver station, new waiting hall, P C basement सिस्टीमची पाहणी, त्यानंतर फिट बॉडी फिट माइंड या प्रदर्शनाला सुद्धा भेट दिली. पुणे जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र ओतूर ते श्री क्षेत्र काशी अशा पायी पालखी सोहळ्याचं नुकतंच ओतूरवरून प्रस्थान झालं. दोन महिने पायी वारी करत सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांची पालखी काशी क्षेत्राकडे जाऊन महाशिवरात्र पर्वणी साजरी करते. या पदयात्रेद्वारे सर्वधर्म समभावाचा संदेश आणि सर्व जाती धर्मात प्रेम आणि शांतीचा प्रसार केला जातो. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आज पंढरपूर काल पंढरपूर इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी आले होते आणि त्यावेळी त्यांना एका भाविकानं तुळशीची माळ घातली. यानंतर आपण बघणार आहोत काही इतर घडामोडी. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदा करण्याबाबत अभ्यास करण्याचे आदेश गृहमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. शिंदे यांनी मंत्रालयात या संदर्भात विधी आणि न्याय विभाग आणि गृह विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. महिला आणि बालकांवर अत्याचार होण्याच्या घटना वाढतायत. अशा प्रकरणांमधल्या आरोपींना वेळेत आणि कठोर शिक्षा न झाल्यास कठोर शिक्षा जर झाली तरच अशा प्रकारांना आळा बसेल असं सरकारला वाटतंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून याबाबत लवकरच कायदा केला जाईल असं एकनाथ शिंदे म्हणाले. भाजपच्या राज्यात न्याय मागणाऱ्यांना बंदुकीच्या गोळ्या मिळतात हे आता पक्कं झालंय. भाजपचं सरकार स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेतं, मग belgaum त ज्या महाराष्ट्र एकीकरण समितीला गोळ्या घालण्याची भाषा केली जाते ते मराठी बांधव काय पाकडे आहेत का, ते हिंदूच आहेत असं सामनामध्ये म्हटलंय. belgaum त महापालिकेवर शिवरायांचा हिंदुत्वाचा भगवा फडकला म्हणून ती महापालिका बरखास्त केली जाते, हेच काय तुमचे हिंदुत्व असा सवाल सुद्धा विचारलाय. आता गोळ्या घालण्याची भाषा सुरू झाली. एकीकरण समितीच्या नेत्यांवर बंदूक रोखणं म्हणजे शिवरायांच्या महाराष्ट्राच्या छातीवर बंदूक रोखणं, एकदा धाडस करून बघाच असं सामनामध्ये म्हटलंय. भाषावार प्रांतरचनेच्या वेळेला कर्नाटकात अडकलेल्या सीमा भागातल्या मराठी भाषक आणि लढा तेवत ठेवणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर गोळ्या घाला असं वादग्रस्त विधान कर्नाटक नवनिर्माण सेनेचे स्वयंघोषित अध्यक्ष भीमाशंकर पाटील यांनी केलंय. या वक्तव्याचा सगळ्या स्तरातून निषेध केला जातोय. महाराष्ट्र एकीकरण समितीमधल्या एकाही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गाठ शिवसेनेची आहे अशा शब्दात शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी संतापजनक वक्तव्य करणाऱ्या भीमाशंकर पाटील यांना सणसणीत उत्तर दिलंय. दरम्यान आम्ही निधड्या छातीनं गोळ्या झेलण्यासही तयार असल्याचं धैर्यशील माने म्हणाले. भाजपनं काल सीएए कायद्याच्या समर्थनार्थ मोर्चाचं आयोजन केलं होतं. संविधान सन्मान मंचच्या वतीनं ऑगस्ट क्रांती मैदान ते गिरगाव चौपाटीपर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार होता, पण पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिली नाही. त्यामुळे या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. म्हणजेच भाजप प्रणित सर्व संघटना आणि सीएए कायद्याचे समर्थक ऑगस्ट क्रांती मैदानात एकत्र जमले आणि त्यांनी घोषणाबाजी केली.
तर नगर जिल्ह्यातल्या भाजपच्या नेत्यांबाबत नाराजीबाबत काल मुंबईत बैठक झाली. या बैठकीला Devendra Fadnavis, चंद्रकांत पाटील तसंच विखे पाटील पितापुत्र आणि राम शिंदे, शिवाजीराव कर्डिले हे उपस्थित होते. आपल्या पराभवामागे विखेंचा हात असल्याचा शिंदे आणि कर्डिले यांचा दावा आहे. तर ही बैठक सकारात्मक झाली अशी माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. प्रत्येक पक्षात नाराजी थोडीफार असतेच, त्यामुळे या चर्चेतून नक्की मार्ग निघेल असं देखील विखे म्हणाले. दरम्यान तक्रारीच्या सुरावर बोलायला मात्र राधाकृष्ण विखे यांनी नकार दिलाय. तर खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. यावेळी पक्षश्रेष्ठी या प्रकरणी निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान Congress सदस्य असलेल्या त्यांच्या आईंबद्दल प्रश्न त्यांना विचारला तेव्हा सुजय विखे पाटील यांनी त्यावरही योग्य तो निर्णय घेण्यात येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही आमचे बैठकीत मुद्दे मांडलेत आणि पक्षश्रेष्ठी यावर आता निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया राम शिंदे यांनी दिली आहे. तसंच आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत Mahavikas Aghadi ला रोखण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत, यासाठी आमच्यावर जबाबदारीही सोपवण्यात आल्याची माहिती राम शिंदे यांनी यावेळी दिली. रायगड किल्ल्याकडे येणारा महाड ते रायगड राष्ट्रीय महामार्ग हा टक्केवारीत अडकल्याचा गंभीर आरोप रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी केला आहे. एम बी पाटील कन्स्ट्रक्शन कंपनीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. आदित्य ठाकरेंनी काल भाजप नेते आणि अमृता फडणवीस यांना सणसणीत टोले लगावले. जे सत्तेतून बाहेर पडले त्यांच्या मनात दुःख आहे, पण त्यांना बर्नॉल द्या असं मी म्हणणार नाही असं ते म्हणाले. तसंच अमृता फडणवीसांवर त्यांनी बोचरी टीका केली आहे. अमृतांच्या मनात ईर्ष्येची भावना आहे असं देखील ते म्हणाले. अर्थ नसलेली वक्तव्य करून प्रकाश झोतात राहण्याचा प्रयत्न अमृता फडणवीसांकडून केला जातोय अशी टीका राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केली आहे. ते त्या पुण्यात बोलत होत्या. पक्षाच्या पडत्या काळात विजयसिंह मोहिते पाटील कुठे दिसले नाहीत, परंतु आता त्यांची आणखी वक्तव्य ऐकायला मिळतील असं सुद्धा चाकणकर म्हणालेत आणि म्हणाल्यात आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वक्तव्यावरही त्यांनी भाष्य केलं. मुंबईतल्या भाजप कार्यालयातल्या पुन्हा आणूया आपले सरकार या घोषणेचा फलक झाकण्यात आलाय. दरम्यान आता पुन्हा आणूया भाजप अशी घोषणा इथे दिसतेय. भाजपनं विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा आणूया आपले सरकारची घोषणा दिली होती, मात्र निकालानंतर Mahavikas Aghadi ची सत्ता स्थापन झाली. त्यानंतर आता भाजपनं आपल्या प्रदेश मुख्यालयातल्या या घोषणेवर पडदा टाकल्याचं दिसतंय. पुणे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आज काल Ajit Pawar यांच्या हस्ते उद्घाटन झालं. व्यायाम, खेळ आणि चालण्याचं प्रमाण हल्ली कमी होतंय, ते वाढलं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. कबड्डी खो खो संघटनेचा मी अध्यक्ष आहे, खेळाडूंना सर्व सोयी सुविधा मिळवून देण्याचं काम आहे असं ते म्हणाले. त्याचवेळी त्यांनी विविध विषयांवर भाष्यही केलं.
हातची सत्ता गेल्यामुळे मी त्यांचं दुःख मी समजू शकतो. जित्याची खेळ खोड मेल्याशिवाय जात नाही आणि कावळ्यांच्या शापानं गाय मरत नाही, अशी टीका अजित पवारांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यावर केली आहे. तर तीस तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि नवीन सहकाऱ्यांचा त्यामध्ये समावेश नक्की होईल, अशी माहिती सुद्धा Ajit Pawar यांनी दिली आहे. तीस हजार ऊसतोड महिला कामगारांनी आपलं गर्भाशय काढून आपलं मातृत्व संपवलंय. या प्रकरणी शासनाने योग्य ती भूमिका घ्यावी अशी मागणी सार्वजनिक बांधकाम मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना आपण पत्र लिहिल्याचं सुद्धा राऊत म्हणाले. अमरावतीमधल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या समर्थनार्थ जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं माझ्या स्वाक्षरीचं पत्र बनावट आहे अशी तक्रार शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांनी केली आहे. हेमंत पाटील यांनी या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मी कोणतंही पत्र दिलं नसल्याचं पाटील यांनी म्हटलंय. तर या प्रश्नाचा निकाल सुप्रीम कोर्टात आहे, पण नेत्यांच्या अशा धमक्यांना सीमा प्रश्नी लढणारे नेते काडीचीही भीक घालणार नाहीत अशा शब्दात एन डी पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. दिवसेंदिवस गेवराई शहरात चोरीच्या घटना वाढत आहेत. एका रात्रीत दहा ठिकाणी घरफोड्या होण्याचे प्रकार झाले. त्यामुळे आता आम्हाला पोलीसच नको आणि पोलीस ठाणेही नको. आता आमचं संरक्षण आम्हीच करू, फक्त आम्हाला बंदुकीसाठी बंदुकीच्या परवानगीसाठी ना हरकत द्या अशी मागणी भाजपचे आमदार लक्ष्मण पवार यांनी केली आहे. बाळासाहेब थोरात यांना आता मेघदूत ऐवजी रॉयल स्टोन बंगला देण्यात आलाय. आधी रॉयल स्टोन बंगला एकनाथ शिंदे यांना दिला होता. मेघनाथ मेघदूत बंगल्यावरून थोरात नाराज होते. त्यानंतर अखेर रॉयल स्टोन हा मोठा बंगला देत त्यांची नाराजी कमी करण्याचा प्रयत्न सेनेनं केला. एकनाथ शिंदेंना आता नंदनवन आणि अग्रदूत बंगला देण्यात आलाय, तर प्रवीण दरेकर यांना अ नऊ हा बंगला देण्यात आलाय. नंदुरबार नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भारती राजपूत यांची निवड करण्यात आली. स्वीकृत नगरसेवकपदी रेहमतुल्ला हबीबुल्ला इनामदार, मनोज चव्हाण, मिलिंद बडगुजर आणि कमल ठाकूर यांची निवड करण्यात आली. विशेष म्हणजे निवडीच्या वेळेला विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी बहिष्कार टाकला होता. त्याचे बछडे आढळले. कडू पाटील यांच्या ऊसाच्या शेतात बिबट्याचे हे तीन बछडे आढळून आलेत. या भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्या मादीचा वावर होता. मादी बिबट्या जवळच असू शकते अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळासमोरच्या चौकात काल संध्याकाळी ऐन रहदारीच्या वेळेला घोणस जातीचे दोन साप रस्त्यावरच आले. वाहनचालकांच्या लक्षात न आल्यानं त्यातला एक साप जखमी झाला आणि हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिथून जाणारे वडगाव शेरीमधले कार्यकर्ते अमोल खेडकर आणि त्यांच्या मित्रांनी प्रसंगावधान राखून दोन्ही बाजूंची वाहतूक रोखीन रोखून धरली. त्यामुळे या सापांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडून जाता आलं.
बीड शहरात डेंग्यू आणि चिकनगुनिया या साथीच्या आजारानं डोकं वर काढलंय. खासगी रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयात रुग्णांची संख्या वाढली आहे. यात लहान मुलं आणि महिलांचं प्रमाण जास्त आहे. शहरातले नाले आणि सांडपाणी व्यवस्थापन नसल्यानं डासांचं प्रमाण वाढले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सत्कारासाठी हार बुके देऊ नका, त्यापेक्षा तेच पैसे महापौर सहाय्यता निधीत जमा करा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना त्याची मदत होईल असं नागपूरचे महापौर संदीप जोशी यांनी आवाहन केलंय आणि त्याला लोकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलाय. पण दुसरीकडे मात्र महापौरांच्या दालना शेजारीच हार तुऱ्यांचीच सजावट करून भाजप नगरसेवक बाल्या बोरकर यांनी परिवहन सभापती म्हणून पदभार स्वीकारला. त्यामुळे महापौरांच्या उपक्रमाला भाजपच्या नगरसेवकांनीच का केराची टोपली दाखवली आहे. उस्मानाबाद नगरपालिकेत जिजाऊ ब्रिगेडच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. शहरातल्या स्वच्छता आणि सोयीसुविधा या मुद्द्यावर महिला आक्रमक झाल्या. यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी नगरपालिकेच्या मुख्य दाराला कुलूप लावलं आणि कर्मचारी तसंच आंदोलक महिलांमध्ये वादावादी झाली. जिल्ह्यात आज सकाळ का, काल सकाळपासूनच धुक्याची चादर पसरली आहे. वाशिममध्ये आज सुद्धा तसंच वातावरण आहे आणि वाशिम, मानोरा आणि रिसोड शहरासह बहुतांश भागात सूर्यदर्शन झालं नाही. वातावरणात मोठा गारवा निर्माण झालाय. गारव्यामुळे रात्रीच्या तापमानात सध्या कमालीची घट होते. या धुक्याचा दुष्परिणाम तूर, भाजीपाला आणि इतर पिकांवर होण्याची शक्यता आहे. नाताळच्या सुट्ट्या आहेत आणि लॉंग वीकेंड आहे, त्यामुळे नागरिक पर्यटन स्थळी आता गर्दी करतायत. मुंबई पुण्यापासून जवळ असलेल्या रायगडच्या किनाऱ्यांवर सध्या पर्यटकांनी गर्दी केली आहे. कोकणातले समुद्र किनारे सध्या पर्यटकांनी हाऊसफुल झालेत. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग, नागाव, काशीद, मुरुड, दिवेआगर, मांडवा या किनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही समुद्र किनाऱ्यांवर पर्यटक भरधाव वेगानं वाहनं चालवत आहेत, त्यामुळे अन्य पर्यटकांची सुरक्षा मात्र धोक्यात आली. त्यामुळे बरोबर स्टंटबाजी करण्याच्या नादात काही जणांना आपले प्राण सुद्धा गमवावे लागू शकतात. आणि असं असताना सुद्धा दापोलीतल्या आडे समुद्रात एका पर्यटकानं टेम्पो ट्रॅव्हलर गाडी थेट समुद्रात घुसवली, मात्र स्थानिकांच्या प्रसंगावधानामुळे जीवितहानी झाली नाही. माथेरानमध्ये जाणाऱ्या सगळ्या पर्यटकांची सगळ्यात जास्त पसंती असते मिनी ट्रेनला आणि माथेरान मिनी ट्रेन कालपासून पुन्हा पर्यटकांच्या सेवेला हजर झाली आहे. गेल्या पाच महिन्यांपासून बंद असलेली मिनी ट्रेन पुन्हा एकदा रेल्वे रुळावर धावायला लागली आहे. पहिल्याच दिवशी पर्यटकांचा तिला भरभरून प्रतिसाद मिळाला.